उघड विरोधक चांगला, पण घरातील छुपा विरोधक बरोबर नसतो. आज आमच्यात राहुल या राहुल आमच्या विरोधात कोण होतं हे आम्हाला समजलं, ही चांगली गोष्ट असल्याचं शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील आणि भाचे आस्वाद पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर जयंत पाटील यांच्या निवासस्थानाबाहेर निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्याला अलिबाग तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत या लोकांनी आमच्या विरोधात काम केलं हे आज स्पष्ट झालंय असंही जयंत पाटलांनी म्हटलंय.
विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. ते बघत होतात, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
Zee twenty-four Taas.